श्रावण सुरू झाला आहे आणि तुमच्यापैकी खूप जणांचे उपवाससुद्धा सुरू झाले असतील. वेगवेगळी व्रतं, पूजा आवर्जून करण्याचा हा महिना असतो. ह्या महिन्याचं एक वेगळं महत्त्व आहे शास्त्रामध्ये. तर तुम्हीसुद्धा जर धार्मिक वृत्तीचे असाल तर हे जे सोमेश्वराचं मंदिर आहे इथे एकदा अवश्य भेट द्या. आज श्रावणी सोमवार, पहिला सोमवार आहे. शिवमूठ तांदूळ आहे. तर आजूबाजूचे लोक किंवा जे नेहमी येतात ते आवर्जून ह्या मंदिराला भेट देतात. आणि एरवी जास्त गर्दी नसते, पण काही विशेष असेल जसं की शिवरात्री, श्रावणी सोमवार, तर इथे अगदी गर्दी होते, लाईन लागते. ही लाईन काहीच नाही, शिवरात्रीला तर पहाटे 4पासून मंदिराच्या बाहेरपासून लाईन लागलेली असते. तर मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये हे मंदिर दाखवलेलं आहे. आज आम्हीसुद्धा लाईननेच दर्शन घेतलं कारण गर्दी होती. हे ऑफिसवरून आज लवकर आले, तर म्हटलं चला आधी आपण मंदिरात जाऊन येऊ आणि नंतर जेवण वगैरे करू, कारण गर्दी होते. तर मग आणि उपवास पण होता नागपंचमीचा, तर स्वयंपाकाचा काही लोड नव्हता. ह्यांना फक्त जेवण बनवायचं होतं. तर म्हटलं आधी मंदिरात जाऊन येऊया. तर मी मंदिर मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं, पण ते तुम्हाला मी पूर्ण दाखवलेलं नव्हतं. तर हे मंदिर आहे, आम्ही पण लाईनने दर्शन घेतलं. इथे सोमेश्वराची पालखी ठेवलेली असते, इथे पण दर्शन घेतलं. आणि आज पहिल्यांदा मंदिराच्या बॅक साईडला मी गेले आहे. तर मंदिराच्या बॅक साईडचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. इथे एक नदी आहे, पण या नदीला एरवी पाणी नसतं, फक्त पावसाळ्यामध्ये थोडंफार असं पाणी येतं, अदरवाईज ही नदी कोरडीच असते. आणि हे जे कुंड आहे इथे गणपती विसर्जन वगैरे केलं जातं. तसे मंदिरात खूप स्वच्छता असते, पण ह्या कुंडात आत्ता पावसाळ्यामध्ये थोडंसं जलपर्णी वगैरे किंवा शेवाळ वाढलं आहे, त्यामुळे ते पाणी खराब झाले. आणि ह्या नदीला फक्त आता पावसाळ्यामुळेच पाणी आहे, अदरवाईज एरवी तर पाणी नसतं ह्या नदीला, कोरडी असते नदी. इथे थोडा वेळ आम्ही टाईम स्पेंड केला, छान व्ह्यू आहे, फोटोज वगैरे काढले आणि पुन्हा आतमध्ये मंदिरात गेलो. मी आज ठरवलेलं की तुम्हाला मंदिराचा थोडासा पूर्ण परिसर दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी जस्ट आम्ही वॉकला येतो तेव्हा जेवढं आम्ही हे करतो तेवढं दाखवलं. मी आज आवर्जून हे सगळं शूट केलं, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करता येईल. मंदिराचा एरिया खूप मोठा आहे आणि इकडे भजनी मंडळ आहे, त्यांचं भजनाची पूजा वगैरे सुरू आहे. इथं दत्तमाऊलीच्या पादुका आहेत, तर इथेही लोक नमस्कार करून फेरी वगैरे मारतात. आता मंदिराच्या साईडला 12 ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती उभारली आहे, तर बघण्यासाठी खूप सुंदर आहे.
शिवाय गार्डनसुद्धा आहे, जिथं ग्रामसंस्कृतीचं दर्शन होतं आपल्याला. पण आत्ता संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे मी गार्डनमध्ये गेलेले नाही. कधी योग आला आणि पूर्ण गार्डन मला तुम्हाला दाखवता आलं तर ते सुद्धा दाखवेन. तर तुम्ही ह्या श्रावण महिन्यात वेगवेगळ्या मंदिरांना भेट देतच असाल तर ह्या मंदिरातसुद्धा अवश्य भेट द्या. अगदी आवर्जून भेट देण्यासारखं मंदिर आहे. ही नंदीची एक भली मोठी मूर्ती आहे आणि खूप सुंदर म्हणजे 12 ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती आहे इथे. आणि हा थोडासा उंच भाग आहे आणि इथून मंदिर बघा कसं खाली दिसतंय. आणि आज श्रावणी सोमवार असल्यामुळे मंदिरात बरीच गर्दी आहे. शिवाय फक्त श्रावणातच मंदिराच्या बाहेर थोडीशी अशी दुकाने वगैरे सुद्धा भरतात, म्हणजे यात्रा भरते थोडक्यात. गर्दी किती आहे तुम्ही पाहू शकता. आणि एरवी आपण किती म्हणजे मॉडर्न असलो काही असलो पण यात्रेची मजा काहीतरी वेगळीच असते. म्हणजे अगदी छोट्या मोठ्या स्टॉलवर उभं राहून खरेदी करायला पण छान वाटतं, म्हणजे एक वेगळंच असतं लहान सगळ्या फॅमिलीसोबत फिरणं वगैरे. आणि आता तर माझी मुलगी, तिला म्हणजे समजतं, मग काही गोष्टी बघेल ती मागण्याचा प्रयत्न करते. ती चालेल बलून घे, आईस्क्रीम घे, म्हटलं नाही काही नाही घ्यायचं. आणि सध्या ॲक्च्युली व्हायरल सुरू आहे तर गर्दीत फिरणं तसं रिस्कीच आहे, लहान मुलं लगेच आजारी पडतात. आणि हा जो आहे म्हणजे जिथे कुठे इयरिंग्स असतील ना तिथे मी पहिले जातेच आणि माझा वीक पॉईंट आहे, म्हणजे मला घेण्याची इच्छा होतेच आणि 90% मी घेतेच. पण आज मी माझ्या मनावरती आवर घातला आहे आणि आज काही मी खरेदी केली नाही, मी जस्ट बघत होते. मी ठरवलेलंच मी काही घेणार नाही, कारण ऑलरेडीच इतक्या सगळ्या गोष्टी मी घेतलेल्या आहेत. इयरिंग्सचे तर माझे डबेच्या डबे भरले आहेत, त्यामुळे मी काय आत्ता घेणार नाही. पण तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.